वाहनावरील दंड माफ करण्यासाठी वाहन चालकाकडे लाचेची मागणी करून पंधराशे रुपये स्वीकारताना वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्याला रंगेहात पकडण्यात आलं.
पोलीस कॉन्स्टेबल पाचशे पंचावन्न बसप्पा शिवाजी साखरे, वयवर्ष चौतीस, नेमणूक सोलापूर शहर वाहतूक शाखा, तर यांनी एक हजार पाचशे रुपयांची लाच स्वीकारल्याबद्दल त्यांना रंगेहात पकडण्यात आलं असून त्यांच्यावर जेल रोड पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान तक्रारदार आलोसे यांना थांबवून बुलेटचा सायलेन्सर हा कंपनीचा नाही आणि याच बुलेटवर यापूर्वी तीन हजार रुपये दंड पेंडिंग असल्याचं सांगून जेल रोड पोलीस स्टेशन जवळील ट्रॅफिक डंप यार्ड इथं त्यांची बुलेट आणून लावली. या बुलेटवरील तीन हजार रुपये माफ करतो, आता सायलेन्सरचे दोन हजार रुपये दे असं बोलून त्यांनी पैशाची मागणी केली. यावेळी तक्रारदार यांनी दोन हजार रुपयांची पावती मिळेल का असं विचारलं असता त्यांनी याची पावती नसते असं सांगून पैसे लवकरात लवकर आणून दे अशा प्रकारे लाचेची मागणी करून तडजोडी अंती एक हजार पाचशे रुपये त्यांनी स्वीकारले. एक हजार पाचशे रुपये रंगेहात स्वीकारताना बसप्पा शिवाजी साखरे यांना रंगेहात पकडण्यात आलं असून त्यांच्यावर जेल रोड पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या पथकात पोलीस निरीक्षक गणेश पिंगुवाले, पोलीस अंमलदार Shirishkumar Sonawane, police constable Sachin Rathod, police constable Shyam Survase, सर्व नेमणूक अँटी करप्शन विभाग सोलापूर, तसंच पर्यवेक्षण अधिकारी गणेश कुंभार, याचबरोबर पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे खराडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. यावेळी नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की कोणी शासकीय अधिकारी कर्मचारी कोणतेही शासकीय काम करण्यास फी व्यतिरिक्त लाचेची मागणी करत असल्यास तात्काळ गणेश कुंभार, सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं.